आज संडे स्पेशल म्हटलं मस्त कोल्हापुरी मसालेदार अख्खा मसूर बनवायचा. पण सासूबाई म्हणाल्या, आज मला मसालेदार काही नको बाई, माझ्यासाठी आपलं फोडणीचं वरणच कर. घरातल्या आराध्य देवतेची आज्ञा शिरसावर म्हणून मस्त हळद आणि मीठ घालून तूरडाळ घेतली मऊ शिजवून. वरणासाठी कांदा टोमॅटो छान बारीक चिरून घ्यायचा. वरण पेरायसाठी कोथिंबीर आणि लिंबू. मग वरणासाठीची मस्त फोडणी करून घ्यायची. जिरे मोहरीचा डान्स थांबला की कांदा टोमॅटो आणि हिरवी मिरची परतून घ्यायची. नंतर टाकायचं आलं लसूण, हेही छान परतून घ्यायचं. मग त्यात टाकायचं थोडंसं हिंग आणि नंतर टाकायची हळद आणि मीठ टाकून शिजवलेली मस्तपैकी ही डाळ. त्यानंतर थोडीशी चवीपुरती साखर, धने पावडर आणि लिंबू. मस्त घ्यायची डाळीला उकळी मारून आणि वरण पिरायची हिरवीगार कोथिंबीर. मग काय, गरमागरम वरण, इंद्रायणीचा सुवासिक भात, वरण तुपाची धार. मग काय, आराध्य देवता झाली की हो खुश. जय हरी.